नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत पवन देशपांडे सर आणि कपिल कळकेकर सर यांचं न्यायालयीन भरती सामान्य ज्ञान GS चं पुस्तक, जे प्रकाशित केलं विजयपथ पब्लिकेशन पुणे यांनी. महाराष्ट्रातील न्यायालय भरतीमधील कनिष्ठ लिपिक, शिपाई, हमाल, चालक, लघुलेखक इत्यादी पदांसाठी अत्यंत उपयुक्त असं पुस्तक आहे. या पुस्तकात लिपिक, शिपाई, चालक आणि लघुलेखकसाठी उपयुक्त सामान्य ज्ञान GSच्या सर्व विषयांवर सुपरस्टार रिव्हिजनसाठी सर्वोत्कृष्ट पुस्तक आहे. या पुस्तकाचे वैशिष्ट्य म्हणजे या पुस्तकात मुंबई उच्च न्यायालय व इतर जिल्हा न्यायालयांच्या लिपिक भरतींमध्ये सामान्य ज्ञान व विषयातील परीक्षेसाठी सर्वोत्तम पुस्तक आहे. मुंबई उच्च न्यायालय व इतर जिल्हा न्यायालयाच्या लिपिक, शिपाई, चालक, लघुलेखक भरतीसाठी GS साठी वन स्टॉप सोल्युशन आहे. मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिकांचा प्रिव्हियस इयर्स म्हणजे PYQ अभ्यास करून त्या धर्तीवर तयार केलेले दर्जेदार पुस्तक आहे. GSचा आवाका मोठा असल्याने क्विक रिव्हिजनसाठी तसेच आउट ऑफ मार्क मिळवण्यासाठी शेवटच्या दिवसात जलद रिव्हिजनसाठी हे पुस्तक तुम्हाला कामी पडणार आहे. या पुस्तकाची किंमत आहे 360 रुपये. पुस्तकामध्ये न्यायालयीन भरती सामान्य ज्ञान दिलेलं आहे. त्यानंतर राज्यघटना, पंचायत राज, भूगोल, महाराष्ट्राचा, भारताचा, जगाचा इतिहास दिलाय. प्राचीन, मध्ययुगीन, आधुनिक भारताचा इतिहास, महाराष्ट्राचा इतिहास, समाज सुधारक, त्यानंतर सामान्य ज्ञानाचा टॉपिक आहे. नंतर विज्ञान तंत्रज्ञान अंतराळावर आहे, अर्थशास्त्र आहे, कृषी आहे, संगणक माहिती तंत्रज्ञान आहे, लोकसंख्या धोरण आहे, सुरक्षा यंत्रणेचे अधिकारी, माहितीचा अधिकार अधिनियम 2025 5, पहिल्या घटना, महाराष्ट्रातील, भारतातील, जगातील, पर्यावरण, स्टॅटिक चालू घडामोडी, प्राचीन इतिहास सर्व याच्यात समाविष्ट केलेलं आहे. अतिशय सुंदर पुस्तक आपण बघतच आहोत काय काय पुस्तकात आहे ते. हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी दादर येथे उपलब्ध होईल किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तिथूनही तुम्ही उच्च न्यायालय भरती किंवा जिल्हा न्यायालय भरतीची पुस्तकं विकत घेऊ शकता. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तुम्ही कुठच्या पुस्तकातून अभ्यास करत आहात तेही मला कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन येणाऱ्या पुस्तकांचा बुक रिव्ह्यू माझ्या चॅनल तुम्हाला बघायला मिळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.